नाशिकच्या भाविकांची ट्रॅव्हल्स अडवून लूट करणाऱ्या टोळीचा पाथर्डी पोलिसांनी अवघ्या 24 तासात पर्दाफाश केलाय. या प्रकरणात 5 जणांना अटक करण्यात आली असून गुन्ह्यात वापरलेली स्विफ्ट डिझायर कार, 2 मोटरसायकली आणि सुमारे 3 लाखांचा मुद्देमाल जप्त केलाय. अटकेतील आरोपींमध्ये शुभम उर्फ मोन्या उर्फ सावळा संजय भोसले वयवर्ष 19, मयूर संजय भोसले वयवर्ष 21, राहुल भगवान भोसले वयवर्ष 24, सर्वही राहणार कासारवाडी पाथर्डी, निलेश इलिया बनकर राहणार करंजी पाथर्डी आणि किशोर रामदास वांद्रेकर राहणार मोहज खुर्द पाथर्डी यांचा समावेश आहे. आरोपींकडून स्विफ्ट डिझायर MH 12 GS 7359 आणि स्कॉर्पिओ MH 16 DS 1070 ही वाहनं जप्त करण्यात आली आहे. सदर वाहनं ही लखन बाबासाहेब कासार राहणार कासारवाडी यांच्या मालकीची असल्याचंही उघड झालंय. लखन कासार सध्या पसार असून त्याच्याविरोधातही गुन्हा दाखल करण्यात आलाय. मच्छिंद्रनाथ गड दर्शनानंतर शनिशिंगणापूरकडे जाणाऱ्या नाशिकच्या भाविकांची ट्रॅव्हल्स शुक्रवारी रात्री त्रिभुवनवाडी खांडगाव परिसरातून अडवून आरोपींनी पिस्तुलाच्या धाकावर रोकड आणि सोन्याचे दागिने मिळून तब्बल 2,96,000 रुपयांचा ऐवज लंपास केला होता. या घटनेची फिर्याद नाशिकचे पवन सुखदेव खैरनार यांनी दिल्यानंतर पाथर्डी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे आणि उपविभागीय पोलीस अधिकारी नीरज राजगुरू यांच्या मार्गदर्शनाखाली पाथर्डी पोलीस आणि स्थानिक गुन्हे शाखेनं समांतर तपास करून आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून केवळ 24 तासात आरोपींना अटक करून गुन्ह्याची उकल केली. याबाबत पोलीस निरीक्षक विलास पुजारी यांनी अधिक सांगितलं.
पाथर्डी पोलीस स्टेशन दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री 10 वाजण्याच्या सुमारास त्रिभुवनवाडी खांडगाव मार्गावर नाशिक येथील मच्छिंद्रगड मायंबा येथून शिंगणापूरकडे जाणाऱ्या भाविकांच्या ट्रॅव्हलला अज्ञात 11 दरोडेखोरांनी स्विफ्ट डिझायर व 2 सायकलीचा वापर करून अडवून प्रवाशांना थांबवले व प्रवाशांना धारदार शस्त्राचा व पिस्तूलचा धाक दाखवून जीवे मारण्याची धमकी देत लाथाबुक्क्याने मारहाण केली. एवढेच नव्हे तर 4 वर्षाच्या बालिकेचा गळा दाबून भय निर्माण करत त्यांनी प्रवाशाचे 15,000 रुपये रोख व सोन्याचे दागिने असा एकूण 2,96,000चा मुद्देमाल चोरून नेला. या प्रकरणी नाशिक येथील भाविक पवन सुखदेव खैरनार यांनी पाथर्डी पोलीस स्टेशनला फिर्याद दिली होती. त्या फिर्यादी घटना घडल्यानंतर तात्काळ आम्ही व पाथर्डी पोलीस स्टेशनचा सर्व स्टाफ घेऊन घटनास्थळी अवघ्या 15 मिनिटात पोहोचलो आणि तात्काळ सदरची माहिती पोलीस अधीक्षक सौ अहिल्यानगर, अप्पर पोलीस अधीक्षक सौ अहिल्यानगर व ADPO सौ शेवगाव यांना दिली आणि त्यांनी दिलेल्या मार्गदर्शनानुसार पाथर्डी पोलीस स्टेशन व स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगर असा दोन्हीही स्टाफने व अधिकाऱ्यांनी तात्काळ आरोपीचा शोध सुरू केला आणि आरोपींना 24 तासाच्या आत 5 आरोपींना जेरबंद केलेले आहे आणि त्यांच्याकडून जो गुन्ह्यातील मुख्य आरोपी आहे त्याच्या नावे असलेल्या एक काळ्या रंगाची स्कॉर्पिओ कार व पांढरी स्विफ्ट डिझायर कार ही घटनास्थळावर जप्त केलेली आहे. तसेच 2 मोटारसायकल गुन्ह्यात वापरलेले आहे, त्यापैकी एक मोटारसायकल जप्त करण्यात आलेली आहे आणि 5 आरोपींना अटक केली असून त्यांची दिनांक 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड माननीय कोर्टाने दिलेली आहे. सदर रिमांड मुदतीमध्ये सर्व गुन्ह्यातील ऐवज हा आम्ही हस्तगत करीत आहोत. या चांगल्या कामगिरीबद्दल माननीय पोलीस अधीक्षक सौ, अप्पर पोलीस अधीक्षक सौ व DYSP सौ यांनी सर्वांचे अभिनंदन केलेले आहे. तसेच समाजामध्ये तात्काळ आरोपी अटक केल्याबद्दल सर्व पोलीस दलाचे कौतुक होत आहे. धन्यवाद.
सदर कारवाईत पोलीस निरीक्षक विलास पुजारी, पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी, उपनिरीक्षक विलास जाधव, संदीप ढाकणे, निवृत्ती आगरकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोगे, नितीन दराडे तसेच पोलीस कर्मचारी, महिला पोलिसांच्या पथकानं महत्वाची भूमिका बजावली. अटकेतील आरोपींना न्यायालयानं 7 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी सुनावली असून पसार आरोपींच्या शोधासाठी 3 विशेष पथकं रवाना करण्यात आली आहे. पाथर्डी पोलिसांच्या या वेगवान आणि अचूक कारवाईचे सर्वत्र कौतुक होत आहे. यस्तान मीडियासाठी प्रतिनिधी सचिन दिनकर, पाथर्डी.